नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील नगरपरिषद अध्यक्ष आणि सदस्यांच्या अधिकृत उमेदवार प्रचारासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे किनवट येथे आले असता त्यांनी भारतीय जनता पार्टी ही गोरगरिबांच्या जीवावर उठलेली पार्टी आहे. चिकनचे जेवण केलं तर त्याला चिकन पार्टी म्हणतात, बोकड कापून जेवण दिलं तर त्याला मटन पार्टी म्हणतात, पण भारतीय जनता पार्टी ही गरिबांना छळून तयार झालेली पार्टी आहे. गरिबाचे मरण हेच भारतीय जनता पार्टीचे धोरण. माणसा माणसांमध्ये भांडणे लावा, डोके फोडा हीच भारतीय जनता पार्टीचे धोरण बनले आहे. अशा शब्दात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर सडकून टीका केली. नांदेड जिल्ह्यातील अशोक चव्हाण यांच्या बालेकिल्ला असलेल्या भोकर आणि किनवट या ठिकाणी सपकाळ यांच्या सभा झाल्या. या सभेतून सपकाळ यांनी भाजपवर कडाडून टीका केली.
नातं निर्माण करण्याचं काम आहे. मी पुढाऱ्याच्या आविर्भावात आलेलो नाही, मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून जरूर आलो आहे, मात्र या ठिकाणच्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी काँग्रेसची ताकद उभी करणं आज माझ्या या दौऱ्याच्या मागचा हा हेतू आहे. आणि इथला कार्यकर्ता आता आपण दुर्लक्षित आहोत, आपल्याला कोणी ओळखत नाही, आपल्याला कोणी विचारत नाही, ही भूमिका बाजूला ठेवा. आता कुठेही भेटले तर तुम्ही म्हटलं की मी किनवटचा कार्यकर्ता आहे, तुम्हाला पहिले मी गाडीत बसवीन, प्रसंगी आमदार खासदाराला खाली उतरेल, पण तुम्हाला न्याय देईल आणि तुम्हाला बसवील. मात्र त्या बदल्यात तुम्हाला काय करायचं आहे ते इथे आपला काँग्रेसचा जो विचार आहे हा विचार मजबूत करायचा आहे. गावात जायचं आहे, वाड्यावर जायचं आहे, वस्त्यावर जायचं आहे, तांड्यावर जायचं आहे, तांड्यावरच्या आपल्या याडीला सांगायचं आहे की आमची इंदिरा याडी आहे, तू पण आमची याडी. आणि आता पंजासोबत चढ तुला सांगायचं आहे, आदिवासी भावांना सांगायचं आहे की आदिवासी हे या देशाचे मूळ रहिवासी आहे, मूळ निवासी आहे. आम्ही आदिवासींचा सन्मान करतो, आम्ही आदिवासींना वनवासी म्हणत नाही, आम्ही आदिवासींना मूल निवासी हे म्हणत असताना या काँग्रेसच्या विचारासोबत तुम्ही या, हे त्यांनाही आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. हे सांगत असताना शहरामध्ये आणि जिथे दलित बांधव असतील तेही सांगायचंय. आणि या ठिकाणी जो आंबेडकरी जनतेला जे राजकारणामध्ये जी प्रेरणा मिळाली होती ती 95 साली भाई त्याच्या 95चे मुहूर्त करणारा गायकवाड इथे आहेत, जे राजा काय होता तो किनवट पॅटर्न, हा एकेकाळचा जो प्रसिद्ध पॅटर्न होता. आता पुलाखालून खूप पाणी चाललं गेलं, किती वर्ष झाली तर 30 वर्ष झाली. आता 30 वर्षानंतर काँग्रेसचा किनवट पॅटर्न या ठिकाणी तयार करण्याच्या अनुषंगानं मी माझ्या सर्व बहादरांना या ठिकाणी त्यांना तशा प्रकारची सूचना देतो. भारतीय जनता पार्टी जी आहे ही आता आपल्या जीवावर उठलेली आहे.
कोंबडा कापून जेवण ठेवलं तर त्याला म्हणतात कोंबडा पार्टी, चिकन पार्टी. बोकड्या कापून पार्टी झाली तर तिला म्हणतात मटन पार्टी. मात्र भारतीय जनता पार्टी जी आहे ही गोरगरिबांना छळून तयार झालेल्या पार्टीचं नाव आहे भारतीय जनता पार्टी. गरिबाचे मरण हेच भाजपचे धोरण आणि माणसा माणसात भांडण लावा, माणसा माणसामध्ये झगडे लावा, डोके फोडा आणि राज्य करा या भूमिकेच्या अनुषंगाने ते पुढे जात आहेत. मी त्यांच्या या तत्वज्ञानाचा धिक्कार करतो. आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जास्ती बोलता येत नाही, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी पंजा निवडून द्या. पंजाचा नगराध्यक्ष तुम्ही निवडून दिल्यावर मी त्यांच्या सत्कारासाठी पुन्हा येईल, हे अभिवचन आश्वासन तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. थांबतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.